शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, सोयाबीन काढणीला सुरुवात, शेतकऱ्यांना हमीभावाची प्रतीक्षा, दरात सुधारणा मात्र हमीभाव मिळेना, मंजुरांना सुगीचे दिवस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर यंदा पावसाने चांगली साथ दिल्याने खरीप हंगामातील सोयाबीन काढणीला सुरुवात झाली आहे. मात्र सोयाबीनला हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. दोन हजार बावीस सालात अतिवृष्टी, नगर जिल्ह्यासाठी सव्वीस कोटीचा निधी. आता जर पाहायला गेलं तर सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना अतिरिक्त पंचवीस कोटी सत्त्याण्णव लाख एकोणनव्वद हजार रुपयाचा लाभ होणार आहे. सोयाबीन कापूस अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी पोर्टलवरती नोंद करणे अनिवार्य करण्यात आलं होतं. परंतु आता नुकतंच महसूल विभागाने एक पत्र प्रसिद्ध केलं आहे. त्यानुसार आता जर शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नसेल, परंतु जर सातबारा उतार्यावर नोंद असेल तर अशा शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता ई पीक पाहणी पोर्टलवरती नोंद न केलेल्या कापूस सोयाबीन उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे. अवकाळी अतिवृष्टीचा फटका, शेतकऱ्यांना चोपन्न कोटीची भरपाई, साडेसहा हजार खातेदारांना मदत, वर्षभरापासून होती शेतकऱ्यांना प्रतीक्षा. आता जर पाहायला गेलं तर ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार तेवीस मधील अतिवृष्टी तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पावसामुळे बाधित पिकाच्या नुकसानीपोटी शासनाने मदत जाहीर केली असून सहा हजार सहाशे तेरा शेतकऱ्यांना चोपन्न कोटी दोन लाख बहात्तर हजार रुपयाची भरपाई दिली जाणार आहे. यामुळे मागील खरीप हंगाम व रब्बी हंगामात अवकाळी पावसाने पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
हिंगोली जिल्ह्यात एक पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी नोंदणी. अतिवृष्टीने पिकांचे नुकसान, तेवीस सप्टेंबरपर्यंत वाढली मुदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शासनाकडून देण्यात येणाऱ्या विविध सुविधा तसेच अनुदान मिळवण्यासाठी ई पीक पेरा नोंदणी आवश्यक आहे. यंदा खरीप हंगामासाठी आतापर्यंत एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे एकोणसाठ खातेदारांनी मोबाईल ॲपच्या साहाय्याने नोंदणी केली आहे. अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांना पीक पाहणी नोंदणी करता आली नाही, त्यामुळे आता तेवीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीपूर्वी वंचित शेतकऱ्यांना मिळणार प्रोत्साहन अनुदान. आता जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वीच वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे. सोयाबीन कापसाचे अनुदान अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनला कमी भाव मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाय म्हणून शासनाने शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात अद्यापही अनुदानाची कवडी देखील जमा झाली नाही. सध्या जर कांद्याच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे आवक सहा हजार चारशे त्रेसष्ट क्विंटल झाले असून कमीत कमी दर मिळतोय तीन हजार पाचशे व जास्तीत जास्त चार हजार आठशे, तसेच सरासरी दर मिळतोय चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलला. राज्य शासनाने फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत नैसर्गिक आपत्तीने झालेल्या पीक नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांसाठी पाचशे शहाण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. मात्र महिना उलटला तरी अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली नाही. या मदतीची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित करण्यासाठी याद्या तयार करण्याचे काम सुरू असून आता लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तथापि शेतकऱ्यांना ई के वाय सी करावी लागणार आहे.